आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सामाजिक सौहार्द राखण्यासाठी सर्वांनीच पुढे आलं पाहिजे. हिंदू मुस्लिम एकता ही देशासाठी आवश्यक असल्याचं मत उपविभागीय दंडाधिकारी श्री दत्तू शेवाळे यांनी व्यक्त केलं आहे. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं रमजान महिन्यातील उपवासानिमित्त रोजा इफ्तारचं आयोजन येथील अतिथी हॉटेल या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी दत्तू शेवाळे यांनी सर्व पत्रकार बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा देत असे उपक्रम वारंवार राबवण्याबाबत सूचना केल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, तर कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत डहाळे, डिजिटल मीडियाचे शेख इफ्तेखार, मोईन खान, रामेश्वर शिंदे, लक्ष्मण मानुलीकर, धाराजी भुसारे, मोहसिन खान, विठ्ठलराव वडकुते, शिवशंकर सोनुने आदींसह पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी व जिल्हाभरातील मुस्लिम पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पर्यवेक्षकाकडून सहा महिन्याच्या प्रलंबित वेतनातील एका महिन्याचे तीन हजार याप्रमाणे एकूण अठरा हजार रुपयाची लाच स्वीकारल्याप्रकरणी परभणीतल्या मॉडेल उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापिकेसह लिपिकाला रंगेहात पकडण्यात आलंय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं काल एकोणावीस मार्च रोजी दुपारी करण्यात आली आहे. मॉडेल उर्दू हायस्कूलमध्ये कार्यरत पस्तीस वर्षीय पर्यवेक्षकानं दिलेल्या तक्रारीची पडताळणी करून ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणात आरोपी श्रीमती सिद्दीकी अहमदी मोहम्मद अब्दुल माजिद मुख्याध्यापिका तसंच बुढन खान महबूब खान पठाण लिपिक यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटीची रक्कम मार्च अखेरीस वितरित होणार असल्याची माहिती राज्याच्या कृषीमंत्र्यांनी विधिमंडळ अधिवेशनात आमदार राजेश विटेकर यांनी लक्षवेधीद्वारे विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना दिली आहे. जिल्ह्यातील तीन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी पीक विम्यापोटी सात कोटी पासष्ट लाख रुपयाचा हप्ता भरलेला आहे. राज्य शासन, केंद्र शासन व I C I C I Lombard general insurance यांनी आपापले हप्ते भरल्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे पस्तीस कोटी नव्वद लक्ष रुपयाची रक्कम पंचवीस टक्के प्रमाणे अग्रिम म्हणून मिळणार आहे. मात्र बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी I C I C I Lombard general insurance कंपनीनं शासनाचा नव्याण्णव कोटी रुपयाचा हप्ता अद्यापपर्यंत येणं बाकी असल्याच्या कारणास्तव आम्ही अग्रिम वाटप करू शकत नाही, असं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी परभणी व पुण्याच्या कृषी आयुक्तांना कळवलं होतं. याबाबतची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी विधान परिषदेत लक्षवेधीद्वारे दिली. तर गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांचा प्रश्न लक्षवेधीद्वारे मार्गी लावल्याबद्दल जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
परभणी शहराचा होत असलेला विस्तार पाहता व सार्वजनिक आस्थापना, शाळा, विविध महाविद्यालये व विविध रुग्णालयातील नियोजित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसंच शहरालगत बऱ्याच अंतरावर आहेत. नागरिकांना व रुग्णांना तसंच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ये जा करण्याकरिता प्रमुख मार्गावर सिटी बस सेवा सुरू करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांकडे करण्यात आली आहे. यावेळी मनसेचे श्रीनिवास लाहोटी, रुपेश देशमुख, अर्जुन टाक, आनंद शिंदे, खंडू राऊत, श्रीकांत घाटे आदींची उपस्थिती होती. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं मुंबईत समुद्रात सातबारा बुडवू आंदोलनासाठी निघालेल्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी पनवेल जवळ ताब्यात घेतलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्यासह परभणीचे जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, शेख जाफर तरोडेकर यांचाही समावेश होता. अटक केल्यानंतर काही वेळात आंदोलकांची सुटका करण्यात आली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
शेतकऱ्यांना खरीपातील पीक विमा प्रीमियम आणखी देखील भेटलेलं नाही. मेट्रो सिटीमध्ये पुलांची बांधकामं करायला तुमच्याकडे पन्नास पन्नास हजार कोटी रुपये आहेत, पण माझ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विमा द्यायला अठ्ठावन्न कोटी रुपये नाहीत, असं त्यासाठी आम्ही दररोज आंदोलन करतोय. तात्काळ विमा द्या, उडवाउडवीची उत्तरं काय देता, अशा शब्दात परभणीचे आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्यावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एकतीस मार्च पूर्वी पीक विम्याची रक्कम मिळेल असं आश्वासन दिलं आहे. जागतिक ग्राहक दिनानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित विशेष मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. प्रमुख पाहुण्यांनी ग्राहक संरक्षण कायद्याबाबत माहिती दिली आणि ग्राहकांनी त्यांच्या हक्काची जाणीव ठेवून सतर्क राहण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी रामदादा ढालकरी, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे डॉक्टर विलास मोरे, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश नाईक, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार नागरगोजे, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे, उर्मिला कोलगणे, राजेश मालपेली यांच्यासह शासकीय व अशासकीय सदस्य उपस्थित होते. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा प्रलंबित पीक विम्याची अग्रिम रक्कम सात दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचं लेखी आश्वासन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी दिले. शेतकरी हक्क मोर्चाच्या वतीनं परभणी तालुक्यातल्या किन्होळा पाटीवर एकोणावीस मार्च रोजी या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता.
या पार्श्वभूमीवर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, आयसीआयसीआय लोंबार्ड कंपनीचे प्रतिनिधी प्रशांत शिंदे, प्रकाश नवात्रे यांच्यासह आंदोलनकर्त्यांच्या संयुक्त बैठकीतून कृषी अधिकारी चव्हाण यांनी पीक विम्याची अग्रिम रक्कम येत्या सात दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी ग्वाही दिली. त्यामुळं रास्ता रोको आंदोलन मागं घेण्यात आलं. व्यवसायात गुंतवणूक केल्यानंतर योग्य परतावा देण्यात येईल असं आमिष दाखवून सेवानिवृत्त पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त यांना व्यवसायामध्ये तेरा लाख ऐंशी हजार रुपयाची गुंतवणूक करायला लावली. त्यानंतर परतावा दिला नाही. मागणी केल्यानंतर रकमेचे धनादेश दिले, मात्र हे धनादेश देखील वटले नाहीत. त्यामुळं फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर सेवानिवृत्त पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्तांनी न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाच्या आदेशानं या प्रकरणात आरोपींवर अठरा मार्चला सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी देशाच्या बाहेर आहे का? परभणी शहरातील नागरिक या देशात राहत नाहीत का? योजनांच्या बाबतीत सततचा अन्याय परभणीकरांवरच का होतोय असा घणाघात करत आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी शासनाला विधानसभा अधिवेशनात जोरदार धारेवर धरल्याचं दिसून आलं. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी यावेळी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी प्रश्नांची सरबत्ती केली आहे. यावेळी त्यांनी शासन जाणीवपूर्वक परभणीकरांची अडवणूक करत असल्याचा आरोप केला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी परभणीकरांच्या जिव्हाळ्याच्या मुद्द्यावर आक्रमक होत अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला आहे. माझ्या मालकीच्या जागेत अंत्यविधी करायचा नाही असं म्हणत एका पंच्याहत्तर वर्षीय महिलेच्या अंत्यविधीला शेतमालकांना हरकत घेतल्याची घटना एकोणीस मार्च रोजी सायाळा सुनेगाव इथं घडली आहे. या घटनेनं गावामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली होती. दरम्यान तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या मध्यस्थीनं सायंकाळी उशिरा हा अंत्यविधी करण्यात आला आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष सचिन पाचपुंजे यांच्या नेतृत्वाखाली गौतमनगर इथं वीस लाख रुपयाच्या रस्त्याच्या विकास कामाचं भूमिपूजन प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून यावेळी या कामाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात रामेश्वर आवरगण, सचिन पाचपुंजे, प्रताप देशमुख, शंकर भागवत, विजय धरणे, रामेश्वर आवरगण, सुरेश काळे, आकाश लहाने, प्रदीप वावळे, यशवंत खाडे, सुदाम तुपसमुंदर, सुधीर कांबळे, संजय लहाने आदींची उपस्थिती होती.
उसाची एक रकमी एफ आर पी देण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत एकोणीस मार्च रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं फटाके फोडून करण्यात आलंय. उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या एक रकमी उसाची एफ आर पी देण्याच्या निर्णयाचं स्वागत करून यावेळी आनंद व्यक्त करण्यात आला. किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजाभाऊ लोंढे, रामप्रसाद गरुड, सुशील रसाळ, नागेश दुधाटे, राम गोळेगावकर, हनुमान चांगभले, माऊली दुधाटे आदींनी यावेळी फटाके फोडले. कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित असणारे डीप फेक हे सायबर गुन्हेगारांसाठी प्रभावी साधन ठरत असून या माध्यमातून होणाऱ्या फसवणुकीबाबत नागरिकांनी सावधान राहावं असं आवाहन परभणी सायबर सेलच्या वतीनं करण्यात आलंय. डीप फेक ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित एक तंत्रज्ञान आहे, ज्याच्या मदतीनं फोटो, व्हिडिओ किंवा ऑडिओ अत्यंत विश्वासार्हपणे बदलले जाऊ शकतात. यामध्ये एखाद्या व्यक्तीचा चेहरा, आवाज किंवा हालचाली दुसऱ्या व्यक्तीसारख्या दिसण्यासाठी संपादित केल्या जाऊ शकतात, अशी माहिती सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कौटकर यांनी दिली आहे. बसचा पाठलाग केल्यानंतर बसमध्ये मुलगी एकटी आहे असं पाहून तिचा विनयभंग करण्यात आलाय. ही घटना अठरा मार्च रोजी सकाळी दहाच्या सुमाराला जिंतूर तालुक्यातल्या धानोराजवळ घडली आहे. या प्रकरणी बामणी पोलिसात आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पीडित सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीनं याबाबतची तक्रार दिली असून त्यामध्ये गणेश घुगे यानं बसमध्ये बसलेल्या वाहनाचा पाठलाग करत धानोरा इथं एका शाळेजवळ बस पोहोचली असता मुलगी गाडीत एकटी पाहून आरोपीनं तिच्या हाताला धरत तिला ओढून बसच्या सीटवर ढकललं. त्यानंतर वाईट उद्देशानं स्पर्श करत तिचा विनयभंग केल्याचं म्हटलंय. दुसरे विभागीय महसूल आयुक्तालय परभणी इथं तात्काळ कार्यान्वित करावं या मागणीचं निवेदन सावता सेना महाराष्ट्र राज्य जिल्हा परभणीच्या वतीनं परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलंय. सावता सेनेच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलं असून परभणी जिल्हाच कसा आयुक्तालयासाठी योग्य आहे हे या निवेदनात नमूद करण्यात आलंय. निवेदनावर मुंजाजी गोरे, राम जाधव, उद्धव समिंद्रे, शंकर काळे, कृष्णा राऊत, संतोष इखे, सुभाष गायकवाड, राजू शिंदे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.